Sangli महापालिकेत भाजपाचा महापौर होईल, नीट काम करण्याचा सल्ला देत पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजपा नगरसेवकांचा केला सत्कार. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकामध्ये निवडून आलेल्या भाजपाच्या नूतन नगरसेवकांचा सत्कार SANGLI मध्ये पार पडला आहे. SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महापालिका क्षेत्रात तोडून आलेल्या भाजपा उमेदवारांचा सत्कार करण्यात आला आहे. उपस्थित भाजपा नगरसेवकांना काम नीट करा असा सल्ला वजा कानमंत्र मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी देत SANGLI महापालिकेत भाजपाचाच महापौर होईल असे स्पष्ट केलेलं आहे. सत्कार सोहळा प्रसंगी भाजपाचे आमदार सुधीर गाडगे, सुरेश खाडे, निवडणूक प्रमुख शेखर इनामदार यांच्यासह भाजपाचे नेते, आजी माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिंदे सेना आणि राष्ट्रवादीची काय चर्चा सुरू आहे
ajitpawar आटपाडीमध्ये शिंदे सेना आणि राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत.
ajitpawar
तुमच्याबरोबर असेल का?
माहीत माहीत नाही.
महापालिकेमध्ये?
कसं आहे की एकोणचाळीसला आम्ही थांबायला नको होतं. जवळजवळ अकरा जागा, आत्ता माझ्याकडे चार्ट अकरा जागा अशा आहेत की ज्या दहा मताने गेल्या, शिवसेनेने तेराशे मतं घेतली, शिवसेनेने सहाशे पंचेचाळीस घेतली, कुठे पंचावन्न गेल्या, नोटा चौदाशे पडला. असं आहे ते शेवटी राजकारणामध्ये यश हे यश असतं, अपयश अपयश असतं. आता एकोणचाळीस वर सरकार चालवण्यासाठी कोणाकोणाला बरोबर घेता येईल याची विदेशात देवेंद्रजी दावोसला होते, ते आल्यापासून चर्चा सुरू झालेली आहे. आमच्याकडे असे सगळे क्रुशियल निर्णय आम्ही देवेंद्रजीशी नेऊन मिळवतो की तुम्ही काय तो निर्णय करा, कारण असा राज्यकर्ताच महाराष्ट्रामध्ये जन्माला आला नाही की ज्याने भल्या भल्यांना ठिकाणावर आणलं आणि विकासही त्यांना कळतो, माणूस पण कळतो, स्ट्रॅटेजी पण कळते, अन्य पक्ष कळतात. त्यामुळे त्यांना विदेशातून आल्याला मी म्हटलं की बा काय करायचं, ते मी करतो. आता नांदेडला गेले, खूप मोठा कार्यक्रम आहे ना तिथल्या गुरुद्वारा.
महापौर पदाचा काय निर्णय झालेला आहे का?
महापौर गटनेता पण तिकडंच ठरेल का?
महापौर पद आणि गटनेत्याचा काय निर्णय झालेला आहे?
नाही, आमच्याकडे चर्चा करूनच आम्ही निर्णय करतो. होईल, आणि महापौरचा तर वेळ आहे, आपण दहा तारीख मिळवली ना महापौरच्या.
परवा परवा तुम्हीच म्हटला दादा की शिंदे सेना आमच्या सोबत येईल, त्यांचं आमचे संख्याबळ एक्केचाळीस झालेलं आहे. तुम्हीच म्हटलं होतं. शिंदे सेनेचे मंत्री म्हणतात की आमची तशी काही चर्चा झालेली नाही, आम्ही पाठिंबाबद्दल अद्याप काही निर्णय नाही.
तर असं आहे की अंदाज आणि वस्तुस्थिती हे दोन वेगळे शब्द आहेत.
शंभूराजे देसाईंनी काल सांगितलं.
अंदाज असा आहे की ते येतील, वस्तुस्थिती अशी आहे की अजून बोलणं झालेलं नाही.
शरद पवार राष्ट्रवादीशी काही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.